आणि या मैदानातील गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1 मध्ये 5 गाड्या होत्या, परंतु एकच बैलगाडी मालक खाली गेलेत आणि ती गाडी सुटली. लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 1 पळतोय, उजवीला पळतोय आयुष योगेश परांदे आणेवाडीकरांचा पक्षा आणि डावीला पळतोय कुमारी स्वदा बुधावले कनेरखेड, पॉवर काका बुधावले कनेरखेडकरांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह माणिक. माणिक आणि पक्षा सुंदर अशी गाडी, विजय ड्रायव्हर कनेरखेडकरांची गाडी.
गाड्या सुटल्या. क्रमांक या मैदानातील 2 सुटला. 2 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. 4 गाड्या पळत आहेत. 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मदनगड लढत चालू आहे. लढत आहे काटा की लढत, अतिशय सुंदर.
तास क्रमांक 3 वरती शिवाजी आनंदराव गायकवाड रायगाव, 4 वरती चौनेश्वर आशुतोष देसाई चिखली, 5 वरती आराध्य सचिन फडतरे भवनदादा, 6 वरती वनासन आरोही पाटील महागाव आणि 7 वरती घाटाई विश्वनाथ जकातवाडी हत्ती राय.
गड क्रमांक या मैदानातील 3 पळते. 3 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळत आहेत. सुंदर गाडी गाडी पळते.
गाड्या सुटल्यात बघा.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली.
ए, मागे सर.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 4 पोहतोय.
लढत चालू आहे. पलीकडे दोन्ही
पलीकडं गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. 5 पळतोय आणि 5 मध्ये लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पळायला लागला. लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे आणि या सुंदर गाडी पळते. गावचा आहे असा संग्राम.
चिक्या ग्रुप रायगाव यांच्याकडून या ठिकाणी जितू ड्रायव्हरला 500 रुपये. गाड्या सुटल्या. 6 पळतोय आणि 6 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक 6 पळतोय. 6 पळतोय. 6 मध्ये लढत चालू आहे. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक
7 सुटला. 7 मध्ये सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. परत एकदा दहशत निर्माण करायला तो दरारा आणि ती दहशत लक्ष्मणराव पळतो.
देणं सोपं नाही, अवघड आहे. लढत चालू आली. गट क्रमांक 8 सुटला आणि 8 पळतोय.
आत पळतोय.
नाही आला अजून.
आतमध्ये सुद्धा सुंदर लढत चालू आहे. तीन गाड्या पळत आहेत. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. दोन गाड्या पुढे पळत आहेत. दोघात लढत चाललेले. अलीकडे तांबडा, पलीकडे काळा, सुंदर अशी लढत आहे.
9 पळतोय. 9 मध्ये लढत चालू आहे, लक्ष द्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चाललेली सुंदर. 10 मध्ये सुद्धा सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. दोघात लढत चालू आहे. अलीकडे अतुल, पलीकडे बबलू चाचा.
11 मध्ये लढत चालू आहे, लक्ष द्या. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आनेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 11 पळतो. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. लढत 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 झाली. आनेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 12 पळतोय. 12 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत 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 आहे. सुंदर गाड्या, लढत लढत लढत. 15, 18, 19, 20, 13 सुटला, 13 सुटला आणि लढत चालू आहे, लक्ष द्या. भाऊ आणि देवा मैदानाचा गट क्रमांक 13 पळतोय आणि लढत चालू आहे 13 मध्ये. सुंदर असा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 13. अलीकडं नंद्या, पलीकडं लढत लढत. 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालू आहे, लक्ष द्या. सुंदर असा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक 14 पळतोय. 14 मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत. बैला बरोबर खरोखर ड्रायव्हरांचा कस बनालाय, कारण घसवाय. बघा लढत लढत लढत. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते.
गट क्रमांक 16 सुटला. 16 मध्ये सुद्धा सुंदर लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. सात गाड्या पळतायत. सात गाड्यामध्ये लढत चालू आहे.
लढत 15 सुटला. एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेल्या गाडीवर लक्ष द्या. दोन गाड्या बाहेर गेल्या, एकामुळे दुसऱ्याचं नुकसान झालं आणि सुंदर अशा तीन गाड्या पाहता. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत.
लढत नाही निर्विवाद. आणि भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 19 पळतोय. 19 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि इथं फक्त बैलांचा पळ का 18 बोलतोय का 20, जरा खात्री करा. लढत चालू आहे. बघा लढत, बघा लढत कशी चालू आहे.
अहो लढत नाही, एकानं चाबूक मारला, गाडी आत आली. का असं करता हो? त्या मालकाची गाडी
पळतोय आणि 20 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा मैदानात सुंदर असा गाडी क्रमांक 20 पळतोय. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. लक्ष द्या, अलीकडे माऊली आहे. लढत लढत लढत.
21 पळतोय. 21 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. अय अय, अरे कशाला निघाला वर? ए खाली या, खाली या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 22 सुटला. 22 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. आम्हाला काही दिसत नाही, कसं कोणतं ते आम्हाला सांगा. मैदानातील 23 सुटला. 23 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर. अरे बाळा, अरे खाली की हे अवघड आहे. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, लढत आहे. पळणारा कुठून
गाड्या सुटल्या. 24 पळतोय. 24 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत.
दोघात लढत चालू आहे. लढत आहे. 25 सुटला. 25 मध्ये सुंदर लढत चाललेली आहे. सुंदर गाड्या पळतायत. एक बाहेर, दोन बाहेर, तीन बाहेर, किती पळतायत आणि कुठं आणि कसा पळताय लक्ष द्या. सुंदर लढत अलीकडे सुंदर गाड्या पळतायत.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आणेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 26 पळतोय. पलीकडे सांबर आहे, अलीकडे रामा सेठ आहे. लढत आहे, लढत लढत आणि लढत. आज सांगितलं की 33 6 ना,
33 मध्ये गाड्या सुटल्या.
समाधान सेठ 33 मध्ये 6ची पावती कुणाला पाहिजे का?
27 सुटला. 27. सुंदर गाड्या पळताय. पलीकडे रायबान पळतोय, अलीकडे दोन्ही वाईट आहेत. सुंदर अशी लढत आहे.
सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 28 पळतोय. 28 पळतोय आणि लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि खरोखर सुंदर अशी लढत आहे, कारण कसाचं मैदान आहे.
गाड्या सुटल्या. ओ वर जावा, वर. ओ टुपी, ओ कमरवात, वर वर जावा. काय राव चाललंय?
बालवाग यांच्याकडून घेऊन जायचं आहे.
गाड्या सुटल्या. 30 सुटला. 30 मध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर गाडी पळते. अलीकडे काका ड्रायव्हरच्या गाडी.
गाडी क्रमांक 31 पळतोय आणि 31 मध्ये लढत चालू आहे. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आणेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
सुंदर असे मैदान, सुंदर अशा मैदानातील गाडी क्रमांक या मैदानातील
लढत लढत 32 सुटला आणि भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान.
गाड्यामध्ये जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर.
लढत चालू आहे. लढत लढत चालू.
33 मध्ये 3 गाड्या पळतायत. 3 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. एकामेकाच्या मागणं पळतायत. लक्ष द्यावं. पलीकडे सुंदर गाडी पळते, संग्रामची गाडी. निळा येतो संग्राम. अतिशय सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दान ड्रायव्हर अलीकडे वायर पळतोय. अति सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
गाडी क्रमांक 35 पळतोय.
बसती लढत आहे.
बंद.
ए मागे सर्व.
वातावरणात बदल झाला. बैलगाडी मालक लक्ष द्या, गाड्या झुका. 36 पळतोय. भव्य आणि दिव्य भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आणेवाडीकरांचं मैदान.
पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे.
सुंदर गाडी पळते पर्याल.
सुंदर गाड्या पळतायत. 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोणालाच कोण कमी नाही. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. लढत आहे. अतिशय सुंदर. देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य आणेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील सेकंड लास्ट 39 क्रमांक पोहोचते. सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर
आहे. सुटलेले आहेत. चांगल्या पद्धतीनं बैल उचल खात येत आहेत. एक बैलगाडी दुसऱ्या तासात गेलेली आहे. बाकीच्या बैलगाडी जोरात येत आहेत. 3 नंबर 4 नंबर घासून चाललेला आहे. 5 नंबर
39 पळतोय.